दादा म्हणताय पाऊस चालू आहे. 6 वाजता, 6 वाजता ह्याच नावाने मला बोलवा, करण दादा म्हणतायत. बरोबर करण दादा, ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ताई मी तुमच्या राखीची वाट बघितली. आणि मिलिंद दादा मी एक सांगते, मी सगळ्या भावांच्या वतीने दादांना म्हणजे सगळ्या भावांच्या ह्याच्यात मी दादांना राखी बांधलेली आहे आणि सगळ्या बहिणीच्या वतीने दादांना राखी बांधलेली आहे. तुम्ही नक्कीच ह्यांना ओळखणार दादा. मिलिंद दादा, हे दादाचं पण यूट्यूब चॅनल आहे, वकील आहेत, अनिल खरात दादा आहेत. मिलिंद दादा ओळखता का?
नमस्कार मिलिंद दादा.
मिलिंद दादांना ओळखता तुम्ही?
नाही.
नाही ना, भुसावळचे आहेत ते, मग बहुतेक आपल्याच आयडीला राहतात वाटते. आणि गौतम दादा म्हणताय अनिल दादा, विद्याताई, संजय दादा आपल्याला रक्षाबंधनानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि शुभकामना आहे. Thank you, thank you, thank you Gautam दादा. मी नाही लाईक करणार. Thank you संत दादा. ताई व्हिडिओ बघितला बरं हो का, कुठला? गौतम दादा तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या शुभेच्छा, संजय साहेब म्हणताय. अनिल दादा म्हणताय विद्याताई लाडकी बहीण लाईव्हमध्ये सर्व ताई दादांचे स्वागत आहे. रक्षाबंधनचे सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. Thank you, thank you, thank you Anil दादा. मी तुम्हाला ॲड्रेस सेंड केला होता. कुठं मिलिंद दादा? नाही हो, मला ॲड्रेस पोहोचला नाही. असं होणार नाही दादा, मला ॲड्रेस मिळाला आणि मी तुम्हाला हे करणार नाही. कशावर? यूट्यूबला? संत दादा म्हणताय संजय दादा नमस्कार. आणि अनिल दादा म्हणतात 10 नंबर लाईक केले आहे. खूप खूप धन्यवाद अनिल दादा लाईक केल्याबद्दल. आणि संदीप दादा म्हणतात मी ओळखतो ताई अनिल दादाला. हो हो, अहो मला माहिती आहे संदीप दादा. अनिल खरात. करण दादा म्हणतायत yes yes yes, 11 number like. Thank you, thank you Sant दादा. मला माहिती आहे तुम्ही नाही म्हणले तरी लाईक करणार. आणि भुसावळला कुठे राहतात दादा? तुम्हीच तर भुसावळला राहता ना मिलिंद दादा, बदलापूरला राहतात अनिल दादा. अनिल दादाला राखी बांधली म्हणजे मला बांधली राखी. येस गौतम दादा, येस. आणि सगळे आता ताई आले नाही, सीमाताई परत म्हणजे नाही का बऱ्याचशा ताई, मनीषा ताई वगैरे, तर त्या ताईंना सांगितलं असं मी सांगणार, सांगणार, नक्की सांगणार. तुम्ही लाईक नाही केले तर मी 10 आयडीने लाईक करणार. <laughs> आणि अनिल दादा म्हणतात मिलिंद दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात आज काय मेनू आहे ताई? आज दादाच्या इकडे जेवायला जाणार आहे. अनिल दादाला बोलले, अनिल दादा नाही म्हणतायत. आज तर तिकडं दादाच्या इकडे बोलवलेलं आहे, तिकडं पण राखी बांधायला जायचं आहे ना. आणि अनिल दादा म्हणताय संतोष दादा नमस्कार. मिलिंद दादा म्हणताय अनिल दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात सर्व ताई दादा नमस्कार.
दादांना बोलले बनवते, नाही म्हणतायत दादा. नाश्ता वगैरे झाला म्हणतात. आणि संत दादा म्हणतात अनिल दादा नमस्कार, लाईक करा, सपोर्ट करा. Thank you, thank you Sandeep दादा. तर चला आता अनिल दादांना दाखवायसाठीच फक्त लाईव्ह चालू केली होती. आणि गौतम दादा आलेले आहेत. 12 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद गौतम दादा. पोस्ट वराड सीम, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. हो का दादा, बघते मग, प्रयत्न करते मी पाठवण्याचा. ठीक आहे मिलिंद दादा.
तुम्ही बाहेर जाणार दुपारी?
कोण?
तुम्ही बाहेर जाणार?
हा, हे काय आम्ही तिकडनंच आलो.
येणार होते का म्हणजे खास का आले?
नाही नाही, आलो. हम्म.
मी आलो म्हणून आले काय?
जय भीम ताई साहेब.
नाही मग ते म्हणलेलंच जेवायला, पण आमचं जेवणाचं अगोदरच आम्हाला कालच सोडत नव्हतं.
गौतम दादा म्हणताय जय भीम, जय भीम गौतम दादा.
आम्ही काल उरलेल्या मुक्कामी थांबलो, तरी आम्ही कसं तरी कसं तरी 4 वाजेपर्यंत थांबलो.
अनिल दादा जय भीम. 3 दिवस अगोदर ॲड्रेस दिला होता तुम्हाला. हो का मिलिंद दादा, लक्षात नाही, सॉरी सॉरी सॉरी.
आणि सकाळपासून त्यांचे फोन, या लवकर, या लवकर, या लवकर. आणि त्या दोघींनी राख्या बांधल्यात, हिने अजून राख्या बांधल्या नाहीये.
का हो थोडा वेळ थांबा लाईव्हला. संतो दादा ना नाही, आता पाहुणे आहेत ना आपल्या इथं.
तर ते त्यांचं आणि कसं आमचं की ते जेवणाचं आमचं एकाच ठिकाणी असतं म्हणून तिथे गेल्यानंतर
संतो दादा पाहुणे आपल्या घरात बसले ना, आपण लाईव्हवर बोलत बसायचं का? मी नंतर येते ना संतो दादा, काही हरकत नाही. नंतर म्हणजे नाही का.
त्यांनी बोलवलेलं अगोदरच 5 वाजता या म्हणून. ते म्हणले नाही, आमच्याकडे ते पाहुणे येतात, त्याच्यामुळे आम्ही थोडं उशिराने येतो.
हो का, बरं बरं, हो हो हो. संदीप दादा, सगळ्यांना दाखवण्यासाठी फक्त लाईव्ह आपली जस्ट म्हणजे नाही का 20 मिनिटाची, 20 मिनटं 22 मिनटं झालेली आहेत.
पप्पा, आपण नंतर
हो बेटा.
तर चला आता बाय सगळ्यांना.
स्कूलला मामाच्या कपडे जाणार तर हेच कपडे घालायचे
नंतर येते मी जेव्हा मला
हा, हेच कपडे ठेवायचे.
आणि शूज घालायचे.
वेळ मिळेल तेव्हा.
शूज घालण्यापेक्षा सॉक्स घाल.
सॉक्स, फक्त सॉक्स.
ओके ओके, चला आता बाय सगळ्यांना.
सॉरी, सॉक्स म्हणतो, चप्पल, फक्त चप्पल घाल.